नमस्कार. सध्या big boss Marathi 5मध्ये चांगलाच वादावाद पाहायला मिळत आहे. हा वाद पाहून ज्येष्ठ मराठी अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी यावर चांगलाच संताप व्यक्त केला आहे. त्यांनी लिहिलंय, माज माज आणि माज. कोण आहे ती जी बी टीमला भीक आणून देईन म्हणते? कोण आहे ती जी त्या डीपीला गेट उघडू का विचारते? कोण आहे ती जी वर्षाताईला म्हणते की तुम्ही चुकलात की तुम्हाला मी योग्य दिशा दाखवेन? कोण आहे ती जी पंढरीनाथला आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून आता इथे ओव्हर ॲक्टिंग करायला आलात म्हणते? आहे कोण ती? काय कर्तृत्व आहे तिचं? कसला माज आहे हा? बिग बॉसचा आशीर्वाद आहे का हिला? रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना मिस करते. ते असते तर त्यांचे शब्दच असे असतात की कोणाची हिंमत नाही होणार परत कोणाला असं बोलायची. वा रे वा, अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाही. या शनिवारी पाहायचं आहे यावर काही बोललं जातं की पुन्हा तेच तुमचा मुद्दा बरोबर आहे हे बोललं जातंय. दरम्यान सुरेखा कुडची यांच्या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. खरंय ताई, हिचा माज उतरवलाच पाहिजे. सर्व सिने कलाकारांची यांनी त्वरित माफी मागितली पाहिजे. अगदी सत्य आहे ताई, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहे. मांजरेकर सर पाहिजे होते. अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत YN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील.